मिरजेत आयुक्त सुनील पवार यांनी पुष्पा स्टाईलने डान्स करून अधिकारी कर्मचारी यांची वाहवा मिळवली. SANGLI महापालिका वर्धापन दिनानिमित्त कलासंगम दोन हजार चोवीस कार्यक्रम आयोजन. SANGLI मिरज कुपवाड महापालिका वर्धापन दिनानिमित्त विविध भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन SANGLI आणि मिरजेत करण्यात आले आहे. त्यामध्ये आज मिरज बालगंधर्व नाट्यगृह येथे कलासंगम ही महापालिका अधिकारी कर्मचाऱ्यांच्यासाठी चित्रपटातील गाणी आणि नृत्यनाटिका कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील, राहुल रोकडे, वैभव साबळे, पंडित पाटील यांच्यासह सहाय्यक आयुक्त, सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. कर्मचारी अधिकारी यांनी या कार्यक्रमात भाग घेऊन हिंदी मराठी चित्रपटातील गाणी आणि डान्स सादर करून कर्मचाऱ्यांची मने जिंकली. या कार्यक्रमात आयुक्त सुनील पवार यांनी पुष्पा स्टाईलने डान्स करून कर्मचाऱ्यांसोबत आनंद लुटला. या गाण्यामध्ये उपायुक्त राहुल रोकडे, वैभव साबळे, पंडित पाटील, दिनेश जाधव, स्मृती पाटील यांनी आयुक्त यांना सहकलाकार म्हणून साथ देत आयुक्त यांच्या डान्सला प्रतिसाद दिला.
तेरी जो तू पलकों को झुकाए, और जो पोशीदा है उसको निहारे तू, और जो गर्विदा है उसको पाले तू. तेरी झलक अशरफी श्रीवल्ली नैना मदत बर्फी, तेरी झलक अशरफी श्रीवल्ली बातें करे दो हरफी.
Bureau report, S B N Marathi, Miraj.